नमस्कार, मी तृतीयपंथी आकाश विलास नायकुडे उर्फ आर्थिक सातारकर बोलते. आज आम्ही नगरपालिकेला मतदान करण्यासाठी किंवा सरपंचकीला मतदान करण्यासाठी, नगराध्यक्ष, सरपंच सगळे निवडण्यासाठी तुम्ही आज आम्हाला प्रोत्साहन करता की तुम्ही पण भारताचे नागरिक आहात, तुम्ही पण वोटिंग करा, तुम्ही पण मतदान केलं पाहिजे. अहो सर, आम्ही मतदान करणार, आम्ही नाही म्हणत नाही. मतदान करणं हा आमचा बी हक्क आहे, आम्ही भारताचे नागरिक आहे म्हणून. पण आम्हाला पण मला एक सांगा सर, राहण्यासाठी घरच नाही. तिकडं तुम्ही ग्रामपंचायत, नगराध्यक्ष सगळे जर तुम्ही आमच्याकडे जर पाठ फिरवत असाल तर आम्ही तृतीयपंथी आणि जायचं कुठे? आज आम्हाला आमच्या आई वडिलांनी, समाजाने आज आम्हाला ऍक्सेप्ट केलं पाहिजे. आज आमच्या आई वडिलांनी आम्हाला एक बाहेर काढलं घरातनं, म्हणून आम्ही उदरनिर्वाह कसा बसा मागून पोट भरण्यासाठी करतो. तर सर, आज आम्ही मी आता समर्थनगर कॉलनी मोळाचा वाडा इथं राहते. तर आज मी राहते ते भाड्याचं घर आहे, तिथं मी आज भाडोत्री रूम घेऊन राहते. पण त्या मालकानं सगळं आम्हाला घर खाली करायला सांगितलं. मी आज तिथनं खाली घर केलं, मी आता रामनगरला गेले राहायला सर. रामनगरवरनं खाली करायचं, परत सातारला यायचं. अहो म्हणजे कसं, आज आम्ही इथं आज आम्ही तिथं, असं जगायचं का? माझं तर वोटिंग कार्ड आहे सातारमधलं आपल्या मोळाच्या वाड्यावलं, मतदान कार्ड तिथलंच, रेशन कार्ड तिथलंच, आधार कार्ड तिथलंच, आणि माझं रेशनिंग आहे आपल्या इथं वरती अं, आकाशवाणी केंद्रापाशी पोळ यांच्यात रेशनिंग आहे माझं. मग आज एवढा आम्हाला जर असताना सर, आम्हाला जर राहण्यासाठी घर नाही तर मग आम्ही कुठल्या हक्कानं मतदान करू, वोटिंग कुठल्या हक्कानं करू? आम्ही तुम्हाला जर निवडून दिलं तर तुम्ही आमच्याकडे पण लक्ष द्या, तुम्ही आमच्याकडे पण थोडंफार लक्ष द्या की आम्ही तृतीयपंथी. आज जर तुम्ही आम्हाला सांभाळून घेतलं, आम्हाला ऍक्सेप्ट करून घेतलं, आम्हाला राहण्यासाठी घरादाराचे प्रश्न जर तुम्ही सरकार पुढे मांडले, आम्हाला जर मिळालं तर आम्ही पण म्हणू शकतो ना बाबा आमचा नगराध्यक्ष हा आमच्यासाठी जीव आहे. त्यानं आमच्यासाठी राहायला घर नसताना आमच्यासाठी राहण्यासाठी त्यानं झटला, आमच्यासाठी पळाला. एक हक्कानं तृतीयपंथीयांसाठी पळणारा माणूस म्हणजे हा आमचा नगराध्यक्ष आहे. आम्ही उद्या दहा माणसात सकट बोलू सर. असं आम्हाला एवढं करून द्या, आमची एवढीच तृतीयपंथीयांतर्फे तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.